लाखो साधू संतांच्या पदपर्शानं पावन झालेली चंद्रभागा आत्ता आपण पंढरपूर येथील मसोबा मंदिरापाशी असो आहोत या मंदिराच्या खाली जे मोठं भव्यदेवी वाळवंट आहे शगाव तुम्हाला इथं रात्र दिवस बेबान ट्रॅक्टरच्या सहाय्यानं जीसीबीच्या साहाय्यानं वाळू चोरी चालू आहे आज आम्ही इथं वाळूचा महादेव आहे आणि वाळूच्या महादेवाला पूजा करून महा महादेवाकडं एक मागणी केली आहे इथली जी काय अधिकारी आहेत त्यांना चांगली सद्बुद्धी घाल महादेवा कारण ह्या वाळू अनेक भाविकांचा जीव गेलेला आहे आणि आता पंढरपूरमध्ये महायोग शिबिर चालू आहे महादेवाचे भक्त महाराज इथं आलेले आहेत त्या महाराजाने सुद्धा या चंद्रभागेतल्या वाळू उपशाकडे लक्ष घालावं कारण ते शिवभक्त आहेत म्हणून त्यांच्याकडं पण आम्ही मागणी करतो की ह्या महादेवाच्या माध्यमातून आम्ही मागणी केलेली आहे की वाळूचा महादेव केलाय ज्या वाळू चोरीतून ढिगारी केले होते त्या ढिगाऱ्यातून आम्ही वाळूचा महादेव करून शासनाचा डोळे उघडण्याचा प्रयत्न केला आहे आणि इथले प्रांत अधिकारी तहसीलदार जाणून बुजून आमच्या ह्या मागण्याकडं दुर्लक्ष करतात त्यामुळं माझी जिल्हाधिकारी साहेबांना पालकमंत्री साहेबांना उपमुख्यमंत्री साहेबांना व मुख्यमंत्र्यांना माझी ह्या माध्यमातून मागणी आहे की असल्या कर्तव्यात कसूर करणारे अधिकारी लवकरात लवकर निलंबित करावा करावे अन्यथा ह्या चंद्रभागेतलं वातावरण आता बकाल झालेलं आहे जागसोजागी खड्डे पडले आहेत पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकाचा जीव भविष्यामध्ये आम्हाला आहे यारीच्या माध्यमातून सगळे साधनं तुम्हाला ते दिसतात ही चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठे मोठे खड्डे पडलेत भाविकांना ह्याचा अंदाज येत नाही भाविकांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकाचा जीव गेला आहे आम्ही मागणी करतो इथल्या प्रांताधिकारी तहसीलदाराला लवकरात लवकर निलंबित करून ह्या चंद्रभागेतली वाळू कायमस्वरूपी बंद करा अन्यथा आम्हाला येणाऱ्या काळामध्ये महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल जय हिंद जय वाल्मिकी जय राघोजी